नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जो आपला 2 जून रोजी जो अपडेट आला, तर त्या अपडेटमध्ये आपल्याला 3 ते 4 प्रकारचे बदल झाले. तर त्याच्यातील जो खूप महत्त्वाचा बदल आहे आणि तो आपल्याला सगळ्यांना करावाच लागणार आहे, तो मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तो म्हणजे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये KYC आपल्याला करायची आहे अंगणवाडी सेविकाताईची आणि अंगणवाडी मदतनीसताईची. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी अंगणवाडी सेविकाताईची KYC करून दाखवणार आहे. त्याच पद्धतीने मदतनीसताईची देखील KYC करायची, अगदी पद्धत सेम आहे. तर मी फक्त सेविकेची करून दाखवणार आणि जर तुम्हाला वाटलं तर मदतनीसची देखील करून दाखवणार, परंतु प्रोसेस ही एकच आहे. पण तुमच्या जर कमेंट आल्या तर मी नक्कीच ती देखील करून दाखवणार. तर बघा, तत्पूर्वी आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे मी का वारंवार सांगते, कारण की तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ या पाहता येतील. आणि खूप साऱ्या कमेंट देखील आलेल्या आहेत. काही काल टेक्निकल प्रॉब्लेममुळे मला व्हिडिओ करता आला आणि मी काल सांगितलेलं होतं, परंतु मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. अगदी चूक न करता हे करून घ्या, पूर्ण व्हिडिओ पहा आणि तरच तुमचं ते लक्षात येणार आहे. तर बघा, आपल्याला त्यासाठी आणखी या ऑप्शनवर जायचं आहे. आणखी या ऑप्शनवर गेल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होतो. ह्या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला आधी सेविकेची प्रोफाईल इथं ओपन करायची आहे आणि मदतनीसताईची प्रोफाईल ही AWS profile अद्ययावत करा इथं करायचं आहे. तर मी आता तुम्हाला सेविकेची प्रोफाईल तुम्ही पाहू शकता, माझं नाव देखील पाहू शकता. तर मी इथं आता इथं मी प्रोफाईलवर क्लिक करणार. प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर ह्या पद्धतीनं आता पेज ओपन होतं. ह्या पद्धतीनं पेज ओपन झालं का तुम्ही खाली पाहू शकता, Instant KYC using Aadhaar, complete KYC. तर तुम्हाला काय करायचं आहे, आधी सर्वप्रथम आपल्याला कंप्लीट KYC याच्यावर क्लिक करायचं आहे. पण याच्यासाठी आता सेविकाताईचं आधार कार्ड तुम्हाला समोर घ्यायचं आहे, कारण आपण सेविकेची प्रोफाईल भरत आहोत, म्हणजे सेविकेचं प्रोफाईलमध्ये जाऊन आपण KYC करत आहोत. तर त्याच्यामुळे आधी सेविकेची जी आधार कार्ड आहे ते समोर ठेवायचे याच्यासाठी. त्यानंतर तुमच्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होणार. ह्या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं क्लिक करायचं, एंटर the Aadhaar number. तर इथे तुम्हाला आधार क्रमांक आपल्याला 12 अंकी टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला हा कॅप्चा दिसत आहे, तो तुम्हाला इथे जसाचा तसा टाकून घ्यायचा आहे. अगदी जसं स्पेलिंग असेल, अल्फाबेट असेल किंवा न्यूमरिकल म्हणजे आकडे असतील किंवा ABCD असेल, तर ती जशी असेल तशीच तशी इथं टाकून घ्यायची. पहिली लिपीची असेल तर पहिली, दुसरीची असेल दुसरी, जशाचा तसा पाहून इथं भरून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे.
आता बघा, माझं इथं आधार क्रमांक टाकलेला आहे, इथं माझा कॅपचा पण टाकलेला आहे आणि ते टाकून झाल्यानंतर नेक्स्टवर मी क्लिक केलेला आहे. ते झाल्यानंतर मग पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये म्हणजे हे झाल्यानंतर मग आपण आधारवर जो नंबर दिलेला असेल तर त्या नंबरवर, म्हणजे तुमच्या आधार कार्डवर जो नंबर तुम्ही लॉग इन केलेला आहे, जो नंबर तुमच्या आधार कार्डवर आहे तर त्या नंबरवर OTP येणार. तो OTP 6 अंकी OTP असणार, तो 6 अंकी OTP तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. आणि तो चुकला की बरोबर भरलेला आहे ते पाहण्यासाठी तुम्ही जर याच्यावर क्लिक केलं तर तुम्हाला जे तुम्ही नंबर टाकलेले आहेत ते इथं येणार आहेत. 6 अंकी OTP लगेच येतो OTP आणि तो OTP जर तुम्ही म्हटलं तर तो कमीत कमी काही मिनिट राहतो, त्याच्यामुळे इथं तुम्ही 1-2 मिनिटामध्ये तो टाकून घ्यायचा. अगदी एका मिनिटात टाकलं जातं आणि तो हाईड होईल, त्याच्यामुळे तुम्ही ते पाहण्यासाठी याच्यावर क्लिक करायचं आहे की आपण बरोबर टाकला का. आणि त्याच्यानंतर मग आता तुम्ही पाहू शकता की इथं माझा OTP टाकला गेलेला आहे. आता हा OTP ज्याला आपण हाईड म्हणतो किंवा तो दिसत नाही, तर ते दिसण्यासाठी तुम्हाला इथं क्लिक करायचं. मी आधी पण सांगितलं, याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर तिथे डायरेक्ट तुम्हाला आकडे दिसतील. मग तुम्ही चेक करू शकता की आलेला OTP मी व्यवस्थित टाकला का. आणि ते झाल्यानंतर मग तुम्ही कंटिन्यू करायचं. कंटिन्यूवर क्लिक केलं म्हणजे आपल्यासमोर आणखी ह्या पद्धतीनं येतं. ह्या पद्धतीनं आल्यानंतर तुम्ही पाहू शकता set your digital locker security pin. मग आता इथं तुम्हाला स्वतः 6 अंकी पिन तयार करायचा आहे. 6 अंकी पिन स्वतः तयार करायचा आहे आणि तो 6 अंकी पिन तुम्हाला जपून ठेवायचा आहे. लिहून ठेवा, स्क्रीनशॉट काढा, म्हणजे आपल्याकडे तो जो 6 अंकी तुम्ही तयार करणार म्हणजे तो स्वतःचा असणार आहे. तुम्ही 6 अंक जे टाकणार ते अंक ज्या पद्धतीने आपण IMPNचा जो नंबर बदलवलेला होता आणि तो नंबर आपण आपला ज्यावेळेस बदल करायचा होता त्यावेळेस आपण तो आपल्या पद्धतीने बदल केला आणि तो नंबर आपण लक्षात ठेवला. त्या पद्धतीने हा 6 अंकी जो आहे तो तुम्हाला बदल करायचा आहे आणि तो बदल करून तुम्हाला म्हणजे 6 अंकी नंबर तुम्हाला 6 डिजिट सिक्युरिटी पिन तुम्हाला तयार करायचा आहे आणि तो तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. आणि तो टाकून झाल्यानंतर तो देखील पाहण्यासाठी तुम्ही जो टाकत आहात तो याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला आकडे दिसतील आणि त्याच्यानंतर परत याच्यावर क्लिक केलं म्हणजे तुमचे आकडे जातील. आणि ते भरून झालं, तुमचं इथे 6 अंकी तयार झाला, तो तुम्ही लिहून घेतला, तो त्याचा स्क्रीनशॉट काढला आणि त्याच्यानंतर मग तुम्ही कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर बघा माझा भरून झालेला आहे. भरून झाल्यानंतर ह्या पद्धतीने तुमचा मेसेज आला, गो टू my profile, म्हणजे eKYC has been successfully completed, म्हणजे ह्या पद्धतीने मेसेज आला म्हणजे तुमचं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये अंगणवाडी सेविका ताईचं KYC हे कंप्लीट झालेलं आहे. आणि हे कंप्लीट झाल्यानंतर गो टू my profile, बघा इथं बघू शकता, तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आहे. आणि याच्यावर क्लिक केल्यानंतर तर जर तुम्ही पाहिलं की ज्यावेळेस तुम्ही परत बॅक जाणार, त्याच्यावर गेल्यानंतर तो तुमच्यासमोर KYC complete आणि अशा पद्धतीने ग्रीन अक्षरामध्ये तुम्ही पाहू शकता. तर बघा ह्या पद्धतीने जर तुमचं झालं म्हणजे तुमचं KYC हे कंप्लीट झालं असेल याचा अर्थ असा होतो. तर त्या भगिनीनो अशा भगिनींनो, अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये KYC ही सगळ्यांना 100% KYC करून घ्यायची आहे. सेविका ताईने आपलं करत असताना मदतनीस ताईची देखील KYC करून घ्यायची आहे. तुमच्या जर कमेंट्स आल्या तर नक्कीच मी मदतनीस ताईची देखील KYC करण्यासाठी तुम्हाला नक्कीच तो देखील व्हिडिओ बनवेल. आणि तुमची KYC होत नसेल तर त्याच्यासाठी देखील काही रिझन असेल ते देखील मी नक्कीच तुमच्या जर कमेंट आल्या तर मी उद्या परवाच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करेल. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.